नमस्कार मित्रांनो, आजच्या छोट्या व्हिडिओच्या माध्यमातून आजच्या सोपी गोष्टमध्ये आज आपण बघणार आहोत यू पी एसची पन्नास टक्के गॅरंटेड निवृत्ती वेतन योजना. मित्रांनो, एक एप्रिलपासून लागू करण्यात आलेली आहे. अधिसूचना याची जारी झालेली आहे. ऑगस्टमध्ये केंद्रीय मंत्रिमंडळाने दिली होती यू पी एसला मंजुरी. दहा वर्षाच्या नोकरीनंतर किमान पेन्शन दहा हजार रुपये आपल्याला मिळेल. मित्रांनो, अशाच प्रकारच्या दर्जेदार अपडेटसाठी आपल्या वेबसाईटला भेट द्या, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, केंद्र सरकारने राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली अर्थातच एन पी एस अंतर्गत समाविष्ट असलेल्या कर्मचाऱ्यांसाठी जाहीर केलेल्या एकीकृत निवृत्ती वेतन योजना यू पी एसची अधिसूचना शनिवारी जारी केली. एक एप्रिलपासून लागू होणाऱ्या या योजनेत एन पी एसचा पर्यायही देण्यात आला आहे. त्याचा लाभ घेण्यासाठी कर्मचाऱ्यांना यू पी एसचा पर्याय द्यावा लागणार आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांना मूळ वेतनाच्या पन्नास टक्के निवृत्ती वेतनाची हमी यामध्ये देण्यात आलेली आहे. मित्रांनो, याचे संपूर्ण नोटिफिकेशन आपल्या वेबसाईटला दिलेले आहे. त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देत आहे, तीही आपण नक्की वाचावी. त्याचबरोबर मित्रांनो, केंद्रीय मंत्रिमंडळाने गेल्या वर्षी चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी त्याला मंजुरी दिली होती आणि त्याचबरोबर आपल्या महाराष्ट्र शासनाने सुद्धा जशीच्या तशी केंद्राची यू पी एस योजना स्वीकारलेली आहे. मित्रांनो, यू पी एसमध्ये दहा हजार रुपयाच्या किमान निवृत्ती वेतनाची हमी आहे. यू पी एसचा पर्याय निवडणाऱ्या केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीसाठी जमा केलेल्या रकमेची दोन भागात विभागणी केली जाईल. कर्मचारी आणि केंद्र सरकार मूळ वेतन आणि महागाई भत्त्यातील दहा दहा टक्के रक्कम व्यक्तिगत निधीत जमा करतील. संयुक्त निधीत साडेआठ टक्के अतिरिक्त रक्कम केंद्र सरकार जमा करणार आहे. व्यक्तिगत निधीत गुंतवणुकीचा पर्याय ज्यांनी निवडलेला नाही त्या कर्मचाऱ्यासाठी डिफॉल्ट गुंतवणूक पॅटर्नची एन पी एस योजना लागू असेल. विद्या विद्यमान कॅबिनेट सचिव टी व्ही सोमनाथन यांच्या अध्यक्षतेखाली उच्चस्तरीय समितीने एन पी एस संदर्भात शासकीय कर्मचाऱ्यामध्ये असलेल्या चिंता मिटवण्याच्या दृष्टीने यू पी एसचा पर्याय सुचवला होता. मित्रांनो, यू पी एस पेन्शनची गणना अशी होणार आहे. पेन्शनची गणना अंतिम बारा महिन्याच्या सरासरी मूळ वेतनावर होईल. पंचवीस वर्षाचा एकूण किमान सेवा कालावधी म्हणजेच तीनशे महिन्याचा बेंचमार्क मानला जाईल. जो कर्मचारी पंचवीस वर्षाहून जास्त सेवा देईल त्याच्या पेन्शनची गणना ही पंचवीस वर्षे बेंचमार्कवर होईल. जी कमी काळात निवृत्त होतील त्यांच्या फॉर्म्युल्याद्वारे पेन्शन कमी होईल. पात्रता काळ आणि अंशदान बेंचमार्कच्या अनुरूप असल्यास अंतिम बारा महिन्याच्या मूळ वेतनाच्या पन्नास टक्के रक्कम पेन्शनमध्ये मिळेल. मित्रांनो, त्याचे सूत्र जे आहे हे आपल्यासमोर आहे. मित्रांनो, मूळ वेतन भागिले दोन गुणिले सेवाकाळ भागिले तीनशे गुणिले वैयक्तिक कार्ड्स आणि भागिले बेंचमार्क कॉर्पस अशा प्रकारचं हे सूत्र असणार आहे. मित्रांनो, निवृत्तीनंतर मिळणारी एक मुस्त रक्कम जी आहे ऐंशी हजार मासिक वेतन आणि सेवानिवृत्तीवेळी व पन्नास टक्के महागाई भत्त्यासह एकूण वेतन एक लाख वीस हजार रुपये होईल. त्याचा एक दशांशवा हिस्सा म्हणजेच बारा हजार रुपये झाला. पंधरा वर्ष सेवेचा दोनने गुणाकार केल्यास तीस होईल. ही गणना सेवा कालावधी सहा सहा महिन्याच्या आधारावर केली जाते. सेवा कालावधी पंधरा वर्षे असेल तर सहा महिन्याच्या हिशोबाने तीस होतील. एक मुस्त बारा हजार गुणिला तीस बरोबर तीन लाख साठ हजार रुपये आपल्याला मिळतील. त्याचबरोबर सेवा कालावधी आपला वीस वर्ष असेल तर आपल्याला चार लाख ऐंशी हजार रुपये मिळतील. पंचवीस वर्ष असेल तर आपल्याला सहा लाख रुपये मिळतील आणि तीस वर्ष असेल तर सहा महिन्याला आपल्याला सात लाख वीस हजार रुपये मिळतील. अशा स्वरूपाचं हे सूत्र आपल्यासमोर मी देत आहे. मित्रांनो, त्याचबरोबर पंचवीस वर्ष नोकरी आणि ऐंशी हजार रुपये वेतन तर आपल्याला चाळीस हजार रुपये पेन्शन मिळणार आहे. पंचवीस वर्ष सेवेतील शेवटच्या बारा महिन्याचे मूळ वेतन ऐंशी हजार रुपये व सेवा अवधीत निधीत पैसा काढला नसल्यास कॉर्पस फंड एक करोड रुपये होईल. मग पेन्शन कशी मिळणार? तर ती पेन्शन अशी मिळणार आहे ऐंशी हजार भागिले दोन अधिक तीनशे भागिले तीनशे अधिक एक कोटी भागिला एक कोटी बरोबर चाळीस हजार रुपये अशा स्वरूपाचा आपल्याला हे पेन्शन आकारल्या जाईल. आणि त्याचबरोबर या चाळीस हजारावर मित्रांनो प्रतिमाह महागाई भत्ता आपल्याला मिळू शकतो किंवा तशा स्वरूपाचा दिलासासुद्धा मिळणार आहे. सेवा कालावधी पंधरा वर्षे असल्यास व शेवटचे बारा महिने सरासरी वेतन ऐंशी हजार असं मानलं किंवा असल्यास बेंचमार्क व व्यक्तिगत कॉर्पस बेचाळीस बेचाळीस लाख रुपये होईल व त्यानुसार पेन्शनचं सूत्र जे आहे ऐंशी हजार भागिले दोन अधिक एकशे ऐंशी भागिले तीनशे अधिक बेचाळीस लाख भागिले बेचाळीस लाख बरोबर चोवीस हजार रुपये प्रतिमहा आणि महागाई भत्ता आपल्याला आणखी त्यामध्ये मिळणार आहे. मित्रांनो, सेवा अवधी आपला जर दहा वर्ष असेल तर पात्रता सेवेचा काळ एकशे वीस महिने असेल. बेंचमार्क व्यक्तिगत कॉर्पस फंड तीस तीस लाख रुपये असेल. या हिशोबाने सेवानिवृत्ती वेतन प्रतिमहा सोळा हजार रुपये आणि अधिक आपल्याला महागाई भत्ता मिळणार आहे. मित्रांनो, अशाच प्रकारच्या दर्जेदार व्हिडिओसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.